आश्रमच्या शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचा जीपीएम मिळत नाही त्यांच्या हाताचा कष्टाचा घामाचा पैसा असताना सुद्धा शासन वेळवेळी जाणीवपूर्वक शासन आणि प्रशासन महाराष्ट्र मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असू द्या ग्रह करता असू द्या किंवा समाज कल्याण मंत्री असू द्या किंवा अर्थ हो मंत्री असू द्या की कोणतंही सरकार जरी आलं तरी आमचा काय अं आमच्या शिक्षक आणि कर्मचाऱ्यावर जो अन्याय होतो तो मिटलेला नाही वाड्या वस्त्यावर तांड्यावर दुर्गम भागामध्ये वडा समाजाच्या किंवा उसतोड कामगार समाजाच्या त्यांना आई नाही त्यांना वडील नाही अशा दिन व गरीब अनाथ लेकरांना रात्र व दिवस शिक्षण देण्याचं पवित्र काम अशा शिक्षक व कर्मचारी संघ करत असतात कि आम्ही महाराष्ट्राची कुलस्वामीनी आई तुळजाभवानी जगदंबा व कुलदेव श्री खंडोबा यांचा आज आम्ही जागरण गोंधळ घातलेला आहे शासन आणि प्रशासन आहे असं घेतलेला आहे यांनी सगळे आज ऑनलाइन व कधीच आमची वेळेवर पगार होत नाही दोन दोन तीन तीन महिन्याला पगार होती आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व समाज कल्याण मंत्री अतुलजी सावे साहेब यांना आम्ही व शासन व प्रशासन या सर्वांना आम्ही गोंधळाला बोलवलं आहे की आमच्यावर जो अन्याय होत आहे एक तारखेला पगार व्हावा हो आणि आमच्या शाळा शिक्षकांचं वेतन व जी पी एफ हे तात्काळ देण्यात यावं हो, सरकारकडनं